तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, श्री नाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं आणि सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे फॉर्च्युनर थार कधी मिळणार. तर बक्षीस वितरणाची तारीख मित्रांनो जाहीर झालेली आहे. तर नक्की कोणत्या तारखेला मिळणार, तसेच कोणाला फॉर्च्युनर मिळणार आणि कोणाला थार मिळणार, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, 9 तारखेला फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं आणि आता मित्रांनो बक्षीस वितरणाची तारीख जाहीर झालेली आहे. तर ती नक्की किती? तर येत्या 18 नोव्हेंबरला दुपारी 12 वाजता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मित्रांनो सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ठिकाण कोणतं? तर मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला मंत्रालयासमोर मुंबई इथे पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये फॉर्च्युनर कोणाला देणार आणि थार कोणाला भेटणार? तर जनरल गटामध्ये मित्रांनो प्रथम क्रमांक केला हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैजाने, तर मित्रांनो ह्यांना फॉर्च्युनर मिळणार आहे. तसेच दुसरा क्रमांक केला फकडे आणि जंगम हरण्याने, तर ह्यांना मित्रांनो थार मिळणार आहे. तसेच 3 फेरीच्या मैदानामध्ये मित्रांनो प्रथम क्रमांक केला संभाजीनगरच्या लखननी आणि सर्जाने, तर मित्रांनो यांना फॉर्च्युनर मिळणार आहे. तसेच दुसरा क्रमांक केला रुद्राने रुद्राने, तर मित्रांनो ह्यांना थार मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो श्वान शर्तीमध्ये प्रथम क्रमांक केला भुंगा 555, तर ह्याला मित्रांनो ट्रॅक्टर मिळणार आहे. तर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल की कोणाला कोणती बक्षीस आहे, जसे की 1 ते 10 नंबरपर्यंत कोणाला काय काय मिळणार, तर ह्यावर देखील आपण व्हिडिओ आणणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.